नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार. तर कालचाच व्हिडिओ आज स्टार्ट केलेला आहे राहिलेला. तर चला मग आता पुढचं बघूया काय आहे ते. तर आता इकडे आम्ही सगळा स्वयंपाक करून घेतला आणि जेवायला बसलेले आहेत माणसं. सगळ्यांना जेवण वाढायचं चालू आहे आणि हे आमच्या गावचे महाराज आहेत, तर ते पण आलेले आहेत. तर असं त्याच्यानंतर माणसं जेवले आणि नंतर मग आम्हाला पण जेवण करायचं होतं, कारण जेवढे आले तेवढ्यांना आम्ही जेवू घातलं. आणि नंतर इकडं पोरं पण जेवायला बसले आणि आम्ही पण जेवायला बसलो. आम्ही सगळ्यांनी वाढून घेतलं, मी पण जेवायला बसले आणि सगळ्यांनाच म्हणलं तुम्ही पण जेवून घ्या, म्हणजे नंतर आले माणसं कोणी तर आपण जेवायला त्यांना वाढवू नंतर. तर आता इथं जेवण वगैरे आमचे झाले आणि पोरांना सगळे फोटो वगैरे काढायचे होते, तर त्यांचं चाललेलं होतं. सगळ्यांचे फोटो काढून घेतले गणपती बाप्पापाशी आणि आम्हीसुद्धा फोटो काढले सगळ्यांनी. तर आता इथं फोटो काढायचं चाललं होतं पोरांचं. तर हे त्याला म्हणत होतं मला काढू द्या आधी, ते म्हणत होतं मला काढू द्या आधी. तर असं त्यांची मस्ती चाललेली होती. आम्ही आपलं ब इकडं तिकडं चालू होतं आमचं बाकीचं काम. तर इथं विशाल ओमचा फोटो काढत आहे आणि पायल त्याच्या मागं पाठीमागं उभा राहिली. तिला पण फोटो काढायचा आहे. तिला तर एवढी आवड आहे फोटो काढायची, कधी काढते आणि कधी नाही असं होते. तर आता इथं माझं चाललं होतं आरतीसाठी, कारण आता आम्हाला गणपती बाप्पाचं विसर्जन करायला जायचे. म्हणलं पावसामुळे लवकरच जाऊ आणि माणसं आलेले त्यांना पण वाटा लावायचं होतं, त्याच्यामुळं म्हणलं आरती करून घेऊ, नंतर आपण गणपती बाप्पाला लगेच घेऊन जाऊया. तर आता इथं आम्ही आरती करून घेणार आहोत. त्याच्यासाठीच मी इथं कापूर वगैरे शोधत आहे, इकडं तिकडं कुठं ठेवलं आहे, कारण आता घरात सगळे माणसं कोण कुठं काय उचलून ठेवतं काय समजत नाही. आणि तांदूळ वगैरे घेतले मी आणि कापूर पण काढून घेतला आणि म्हणलं आता चला आरती करूया, बस तुमचे फोटो वगैरे. पण पोरांचं असं डिसिजन चाललं होतं आता.
सर्वांगी सुंदर होती सिंदुराची, जय देव जय देव जय महिषासुर मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, हिंसे कंठ काळा त्रिव्यक्ती ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, रे जोजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. गौळा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विद्युतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमागया. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. दैत्य सागर मंथन.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
बोल ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. तिकडे घ्या अगोदर.
मोरया.
मग
पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
इथं आपले थोडंसं काय ठेवलेलं असतं, त्याच्यामुळं
निलेश काचू.
गणपती बाप्पा
कपाटामध्ये नेऊन थोडेसे पाय लावून घेणार आहोत.
मोरया.
तर आता इकडे पाय लावायचं काम
मंगल मूर्ती.
मोरया.
चालू आहे. गणपती बाप्पाचे पाय लागले पाहिजेत असं म्हणतात, तर इथं तेच चालू आहे.
काय ते पैसे काय
पोरं पण हसत होते की मम्मी काय
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
पैसे वगैरे ठेवते का काय त्याच्यात.
मोरया.
मंगल मूर्ती.
तर म्हटलं मग चला, लक्ष्मी असते आपली.
मोरया.
तर पुढं आता लगेचच किचनमध्ये पण
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
गणपती बाप्पाचे पाय लावून
मूर्ती.
मोरया.
घेणार आहोत.
पुढच्या वर्षी लवकर या.
तर आता इकडे बाहेर हळूहळू घेऊन येतात. मूर्ती अशी जड होती ना, त्याच्यामुळे दोघांना पण तोलत नव्हती.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.
तर त्यांनी दोघांनी दुईकडून धरलेली, वैभव आणि विशालने.
चावी घे का काढून?
तर आता हे गणपती बाप्पाला आम्ही आता बाहेर घेणार आहोत.
दरवाजालाच आहे.
तर मी इथं आरतीची ताट घेतलेले आहे, त्याच्यामध्ये सगळं
या ना आता मम्मी तू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
साहित्य घेतले, गुळाला, हळदी कुंकू, परत कापूर, अगरबत्ती, धूप, कारण तिथं गेलं ना तलावापाशी तर तिथंसुद्धा आरती करायला लागते, तर ते सुद्धा सामान घेऊन जायला लागतं.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी
तर इथं कळस पण घेतलेला आहे
एक एक जण
एक लाडू चंद्रावर.
आणि आम्ही आता बाहेर चाललो. तर आम्ही दरवाजा थोडासाच उघडा ठेवणार आहोत, कारण असं म्हणतात की गणपती बाप्पाचं विसर विसर्जन करायला जाताना दरवाजा बंद करायचा नाही, घरी आल्याच्या नंतरच दरवाजा उघडाच ठेवायचा.
तसं लोक काय लावलंय?
तर आम्ही फक्त बार बाहेरचा दरवाजा लॉक केला होता आणि आतला दरवाजा उघडाच ठेवला होता. तर आता इथं खाली उतरून आम्ही गणपती बाप्पाला ना गाडीमध्ये नेणार आहोत. तर इथं कारण खूप जड आहे आणि लांब नाही जास्त, पण हातात नेण्यापेक्षा गाडीत पोरं बोलले गाडीतच घेऊन जाऊया. तर आता इथं गणपती बाप्पाला गाडीत पाठीमागं डिकीमध्ये ठेवून घेऊन जाणार आहोत. तर इथं अक्षदा फुलं हे असं टाकायचं काम चालू आहे गणपती बाप्पावर. पाऊस वगैरे तेव्हा नव्हता, पण नंतर पाऊस यायला लागला. तर लगेचच पोरं बाहेर निघले की डान्स चालू केला त्यांनी, नाचायला चालू केलं सगळ्यांनी. इथं आमच्या न नणंद पण नाचते आता आणि पोरं पण नाचतात, वैष्णवी परत ते पाहुणे पण आले ते त्यांचे पण पोरगी आणि म बायको ते पण त्यांचं पण डान्स चालू आहे. तर असं आम्ही इकडे गणपतीपाशी उभा राहिलेलो आहेत. आमचे मिस्टर पण तिथंच येतं आणि पोरांना खूप म्हणजे वा त्यांना इच्छा होती आम्हाला डान्स करायचा आहे गणपती बाप्पासमोर. तर म्हणले चला मग. वैभवनी जरा गाणे लावले होते, मग त्यांचं चालू झालं लगेचच.
मग तेवढ्यात लगेचच पाऊस यायला लागला. पाऊस एवढा जोरात यायला लागला तरी आम्ही तसंच गेलोत. मग पूर्ण थोडे भिजलेलेच होतो. मग आता पोरं काय ऐकत आहेत का तेव्हा? मग दमाने चाललेलं, म्हणले दमाने घ्या, जास्त पळू नका गाडी, कारण खड्ड्या बिड्ड्या येतात ना, त्याच्यामुळं मग गणपती बाप्पाला असं जास्त पकडूनच राहायला लागतं. तर इथं मस्त पोरींचा पण डान्स चाललेला आहे. ते वैष्णवीच्या आत्या पण, तिचा पण चालला आहे चांगला डान्स. पोरी एकमेकीला म्हणत होत्या, तू आधी कर, मी पण करते. तर आता इथं आम्ही आलो तलावापाशी आणि नंतर लगेचच गणपतीचं विसर्जन करायचं आहे. तर गाडीतून गणपती खाली घेतला, तिथं तलावाच्या कठाड्यावर ठेवला. तर इथं सगळे असे गणपती येऊन तिथं विसर्जन होतं इथले उलव्याचं. तर आता गणपती बाप्पाची आम्ही आरती करून घेणार आहोत, त्याच्यामुळं आता गणपती बाप्पाला खाली ठेवून घेतलं आहे आणि इथं आल्यावरसुद्धा आरती करायला लागते. तर आता इथं आम्ही दोघंजण आरती करून घेतो. आता थोड्या वेळामध्येच गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. मग आम्ही आता घरी जाणार आहोत. तर आता पाहूया कसं विसर्जन करतात, कारण विसर्जन करताना सुद्धा व्यवस्थित असं गणपती बाप्पाचं विसर्जन केलं पाहिजे. नाहीतर कोण कोण गावाला धरून असं उचलून टाकतात, तसं नाही टाकायचं. व्यवस्थित असं गणपती बाप्पाला उचलून दोन तीन वेळा बुडवून घ्यायचं, नंतर खाली हळू पाण्यामध्ये सोडून द्यायचं. आपण एवढी सेवा करतो दहा अकरा दिवस, तर मग त्याचं थोडं तरी काहीतरी शेवटला कशाला हे करायचं की धरून सोडून द्यायचं. तर आता इथं आमची आरतीसुद्धा चालू होती आणि आज काय जाणार शेवट, आता आजचा शेवटचाच दिवस होता गणपती बाप्पाचा. तर इथं माझं गणपती बाप्पाच्या कानात मी बोलत होते काहीतरी, असं बोललं तर म्हणतात खरं होतं आणि चांगलं पण असतं. पण मला गणपती बाप्पाच्या गळ्यातली ना मा अशी छान माळ होती, ते बोलले काढून घ्या ती, तर ती पण मी काढून घेतली. आणि आता पहा गणपती बाप्पाचं विसर्जन आमचं कसं होतं इथं. तर ह्या दोरीने ती गाडी इकडं घेऊन येतात, अशी जवळजवळ मूर्ती जिथं ठेवलेली आहे ना तिथं ती ओढत ओढत आणतात आणि मग त्या गाडीमध्ये गणपती बाप्पाला ठेवून मध्यभागी घेऊन जातात हे आणि नंतर विसर्जन करतात. ती गाडी पार जिथं गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे आम्ही कठाड्यावर तिथपर्यंत ओढत ओढत अशी ती गाडी आणतात. आणि आता पहा गणपती बाप्पाचं लगेचच विसर्जन कसं करतात. दोन तीन वेळा हळू त्यांना असं मध्यभागी नेऊन बुडवतात, खालीवर आधी करून घेतात आणि नंतर सोडून देतात. तर चला, कसा वाटला आता हे विसर्जनाचा व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईकसुद्धा करत जा आणि आवडलेले व्हिडिओसुद्धा सांगत जा. तर आता इथं मधीच आलो तर आम्ही लगेचच पाऊस यायला लागला. थोडा वेळ आम्हाला इकडेच थांबावं लागलं आणि त्याच्यानंतर घरी जेव आलो, जेवणं बिवणं केले आणि थोडेसे भांडे होते ते पण पातेले वगैरे रिकामे झालेले ते घासून घेतले. मैत्रीण आहे माझ्यासोबत घासू लागायला, आम्ही दोघी हेच काम करत होतो. तर चला मग आता संपला.
सगळा व्हिडिओ न आणि तो कसा वाटला तो सुद्धा नक्कीच सांगा. तर असं होतं गणपती बाप्पाचं विसर्जन. तर चला बाय, मग आता भेटूया परत.